निवडणूक झाली की जात धर्मभेद बाजूला ठेवत मी समाजासाठी काम करत असतो. जनतेनं मला 8 वेळेस मतदान केलं, त्याचीच उतराई म्हणून मी या कामाचा घाट घातला आहे. जनतेनं मतदानरूपी प्रेम आणि आशीर्वाद दिले असून राजकारणामध्ये या ठिकाणी आपण टिकून आहोत आणि त्याचीच उतराई म्हणून आजच्या 30 लाख रुपये किमतीच्या गिडेगाव येथील रस्ता भूमिपूजन आपल्या हातून संपन्न झाले, असं प्रतिपादन जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांनी केलं. नेवासा तालुक्यामधील गिडेगाव ते सुरेगाव या 30 लाख रुपये किमतीच्या रस्ता कामाचे डांबरीकरण आणि मजबूतीकरण रस्ता भूमिपूजन संपन्न झाले, त्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाप्रसंगी स्वप्नील साळुंके, कॉन्ट्रॅक्टर नवनाथ साळुंके, प्रवीण लंघे, वसंत साळुंके, अनिल कर्डिले, बाबासाहेब कर्डिले, भाऊसाहेब कर्डिले, राम साळुंके, छबुराव काळे, रोहिदास माळी, राजेंद्र साळुंके आदींसह गिडेगाव येथील ग्रामस्थ या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काहीतरी निवडणूक जवळ आली 4-6 महिन्यावर की ताफे सुरू होतात सर्वांना, मग सगळे जात धर्म सगळं आठवतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं न जाता आपल्याला माहिती आहे की आपण निवडणूक झाली का दुसऱ्या दिवशी आम्ही कामाला लागतो. आणि म्हणूनच या तालुक्यातल्या जनतेने जवळजवळ 8 वेळेस मतदान केलं, 6 जिल्हा परिषदेला मतदान केलं, 2 विधानसभेला मतदान केलं. नाही तर आपण बघतो की एक निवडणूक झाली का काहीतरी राजी नाराजी, एकदा भाऊसाहेब पाटील सरपंच झाले का माझं घरकुलच नाही केलं, माझ्या इकडून छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही एवढ्या मोठ्या जागरूक तालुक्यामध्ये अनेक वर्ष फक्त मतदान रूपी प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, म्हणून आपण राजकारणात या ठिकाणी जिवंत राहिलो याची मला जाणीव आहे. आणि ज्या वेळेस माणूस खऱ्या अर्थानं सर्वसामान्य दुर्लक्षित घटकाचा विचार करतो त्यावेळेस जनता बरोबर येत असते. हे माझं व्यक्तिगत गणित आहे, राजकारणातला माझा जो समज आहे तो असा आहे. आपण बघतो की काही काळ आपण जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, 20-25 वर्ष आपण त्या ठिकाणी सदस्य होतो. मागच्या वेळेस देखील कुमारी तेजश्रीला सर्वांनी मतदान केलं. आणि म्हणून या ऋणातून थोडं थोडं उतराई होण्याचा प्रयत्न सातत्यानं मी करत असतो. कुठंतरी सामाजिक काम केलं, सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं, गोर गरीब दीन दलित आमचा आदिवासी बांधव दुर्लक्षित घटकाकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर निश्चितपणानं त्याचे आशीर्वाद, त्याच्या शुभेच्छा आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून आता आपल्यावरती आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे आपले सर्वांचे नेते आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला भरीव असा निधी आपल्या या तालुक्यामध्ये मिळाला. मी तर म्हणतो कोट्यवधी रुपयाचा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.